हे बघा शाही शरकुंबा कसा करायचा ते चला आता पाहूया, लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण शरकुंबा कसा करायचा ते. इथे मी साहित्य घेतलेलं आहे, मनुका, पिस्ता, बदाम, काजू, खारीक आणि ही इथं कट करून घेतलेले साहित्य पण आहेत. खारीक बारीक करून घेतली, बदाम बारीक करून घेतले, पिस्ता, का हे मनुका आणि थोडा केसर घेतलेला आहे. तर आपण आता करूया. आणि हे जे आपल्याला शरकुंबा बनवण्यासाठी मॅगी लागते ना, ती हे असं पाकिट असतं, तुम्ही असं पाकिट आणा. हे बघा असं मस्त असं हे असतात मॅगी असतात त्याच्यात. तर ही छान प्रकारे श शरकुंबा होतो याच्यामुळे. ही भाजलेली मॅगी असते, शक्यतो हीच टाका. आता आपण लागूया पुढच्या प्रोसेसला. इथे मी हे भिजू घातलं नाही काही नाही, तर मी आता इथं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. बोट बडन इतकंच पाणी घ्यायचं आपल्याला, बोटाला सहन होईल इतकं. तर आता आपण हे सर्व साहित्य या पाण्यात टाकून ठेवणार आहोत. याला असंच भिजू घालून ठेवूया आणि भिजल्याच्या नंतर आपण शरकुंबा करूया. तुम्ही रात्रीच भिजू घाला. आता बघा इथे दोन तास झाले मी भिजू घातले होते, तर मस्त असे भिजलेत बघा. खारीक पण मस्त भिजले. हे बघा असं फुटून असे हे निघाले साल्ट त्याचे. तर आपण हे असं बारीक करून घेऊया. मस्त टम्म अशा मनुका फुगल्यात. आपण याचे साल्ट काढूया, बदामाचे साल्ट काढून घ्यायचे आपल्याला. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता आपण यामध्ये तूप टाकूया.
यामध्ये आपण भिजलेली मनुका टाकूया. थोडीशी हलकीशी आपल्याला हे होऊ द्यायचे, कारण आपण अगोदरच भिजून ठेवली होती, त्यामुळे बघा कसं मस्त असं टम्म फुगलेली आहे. आता आपल्याला मनुका काढून घ्यायच्या. मस्त वास सुटलाय, तुपाचा घमघमाट वास येतोय. आता आपण पिस्ता टाकूया. आता आपण पिस्ता काढून घेऊया. तुपामध्ये फ्राय केल्याने टेस्ट छान येते.
आपण थोडे बदाम टाकूया. आता आपण आता बदाम काढून घेऊया. गॅस बंद करू. इथं आपण मॅगी अशी कट करून घेऊया. आता आपण तुपामध्ये फ्राय करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी. तूप खूप गरम आहे. थोडंसं आपण काय करू, थोडा गॅस लावूया, कारण थोडंसं थंड झाल्यासारखं वाटते. आता आपण मॅगी काढून घेऊया. बघा कसा मस्त असा कलर आलाय. आता हेच तूप आपल्याला शिरखुर्मा करण्यासाठी वापरायचं आहे. आता आपण हेच दूध आता ह्या तुपामध्ये टाकणार आहोत आणि छानशी अशी उकळी येऊ देणार आहे.
छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करूया आणि जे मिक्सरला आपण फिरवले का ते आपण आता यामध्ये टाकूया. इकून टाकते मी असं. जी आपण पेस्ट तयार केली होती ना ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जे तळून घेतलेले म्हणजे फ्राय केलेले जे फ्रूट आहेत ते आपण याच्यात टाकूया. ड्रायफ्रूट्स, शेवया, तुमच्याकडे चारोळी असेल तर तुम्ही चारोळीसुद्धा टाकू शकता. इथं मी केसर टाकत आहे. थोडीशी इलायची पूड टाकत आहे. इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. सगळं आपण एकजीव करून घेऊया. मस्त हा शरकुंबा तयार झालेला आहे आपला. छानशी आणखीन उकळी आणून ठेवायची आपल्याला, आणून घ्यायची आहे. मस्त टेक्चर आलेलं आहे. हे बघा, आपण जी साखर मॅगी हे टाकली होती मागून ती चांगली शिजलेली आहे, वितळलेली आहे मस्त अशी, आणि मॅगीसुद्धा चांगली फुललेली आहे. तर आता आपला शरकुंबा काही मिनिटातच तयार झालेला आहे. तर आता आपण सर्व करूया. या उन्हाळी सीझनामध्ये आपल्याला थंड काही खावंसं वाटतं तर हा शरकुंबा आपण फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा खाऊ शकतो. तर मी सर्व करून दाखवते. गॅस बंद करूया. आपला हा शाही शरकुंबा तयार आहे. तर तुम्हाला शरकुंब्याची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.